हो रंग भरोनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कल्याण टिळक चौक परिसरातील सुहास जाधव यांच्या कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवात एका आगळ्या वेगळ्या परंपरेचा आदर्श घालून दिलाय. शंभर वर्षांहून अधिक काळ गौरी गणपतीचं स्वागत करणाऱ्या जाधव कुटुंबियांनी यावर्षी गणेशोत्सवाला ऐतिहासिक स्वरूप दिलंय. Maharashtra चा गौरवशाली इतिहास आणि संस्कृती जपणाऱ्या या कुटुंबानं यंदाच्या गणेशोत्सवासाठी युनेस्कोमध्ये समाविष्ट झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra तील बारा किल्ल्यांची थीम निवडली आहे. या थीमच्या माध्यमातून रायगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, लोहगड अशा अनेक किल्ल्यांचं वैभव कलात्मक प्रतिकृतींच्या स्वरूपामध्ये दाखवण्यात आलंय. केवळ सजावटच नव्हे तर वंश परंपरागत शिवकालीन शिवराई नाणी, समशेर तलवार आणि एक जुनी पितळी तोफ ठेवून या सजावटीला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी देण्यात आली आहे. जाधव कुटुंबातील प्रत्येक सदस्याने, विशेषतः तरुण, महिला आणि वडीलधाऱ्यांनी एकत्र येऊन ही अप्रतिम कलाकृती साकारली आहे. जाधव कुटुंबातील गौरी गणपती उत्सवातील आणखी एक खास आकर्षण म्हणजे पारंपरिक पद्धतीनं केलं जाणारं गौरीपूजन. गेली कित्येक वर्ष जपलेल्या या परंपरेमुळे गौरीचं रूप अत्यंत विलोभनीय आणि तेजस्वी दिसतंय. सोन्या चांदीचे दागिने, रेशमी साड्या आणि विविध फुलांनी सजवलेली गौरी साक्षात मांगल्य आणि पावित्र्याचा अनुभव देते.
तिच्या चेहऱ्यावरील दैवी तेज पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा आणि आनंद प्रदान करताय. यावर्षी या पारंपरिक गौरी पूजनासोबतच ऐतिहासिक किल्ल्यांची सजावट जोडलेल्या उत्सवाला एक अनोखी कलात्मकता लाभली आहे. जाधव कुटुंब यातून गणेश भक्तांना बाप्पाच्या दर्शनासोबतच Maharashtra च्या गौरवशाली इतिहासाची आणि गडकिल्ल्यांची माहिती देत आहे. या आगळ्या वेगळ्या संकल्पनेबद्दल बोलताना कुटुंबाचे सदस्य सुहास जाधव म्हणाले की आम्ही दरवर्षी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. यंदा युनेस्कोने Maharashtra च्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट केल्याचा आनंदाचा भाग म्हणून आम्ही ही थीम निवडली आहे. बाप्पाच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्या गौरवशाली इतिहासाची आणि गडकिल्ल्यांची माहिती मिळावी हाच आमचा उद्देश आहे.
आमच्याकडे कमीत कमी वंशपरंपरागत म्हणजे शंभर वर्षापेक्षा जास्त आमचा गणेशोत्सव साजरा केला जातोय. ती जडणघडण आम्हाला आमच्या आजोबा, आजी, आई वडील, काका, मामा, मावशी यांच्याकडनं जी मिळालेलं आहे आम्हाला जे स्तोत्र, ते आम्ही वंशपरंपरागत पुढे चालू ठेवलेलं आहे. आणि त्याबरोबरच आम्ही यावेळेला घरगुती गणेशोत्सवामध्ये शिवाजी महाराजांचा जो गडकिल्ल्यांचा युनेस्कोचा मान झालेला आहे त्या संदर्भामध्ये आम्ही घरगुती डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या सर्व कुटुंबियांचं साथ लाभलेली आहे. हे विशेष की जे आम्ही त्यावेळेला विचार केला की हाच विषय का निवडायचा, तर त्याच्यामध्ये असं प्रामुख्याने जाणवलं की बऱ्याच अंशी काही जी मुलं आहेत जी शिक्षित आहेत पण त्यांना शिवाजी महाराजांबद्दल माहिती आहे, पण ज्यावेळेला युनेस्कोने त्याचा बारा गडकिल्ल्यांचा जो मान केलेला आहे त्याच्यामध्ये जी माहिती आणि तो जो मान आहे तो आपल्याला खूपच अभिमानाने आपली गर्वाने छाती पुढे येते आणि आपली मान उंचावलेली आहे. तर त्याबद्दल मी थोडक्यात सांगेन की जे बारा गडकिल्ले आपण नेहमी शिकलेलोच आहोत, पण त्याच्याबद्दल जे काही जी आहेत की खामिया त्याच्यामध्ये खरोखरच वाखणण्याजोगे आहेत. मी बाकी जी आपण जेव्हा जातो पर्यटनाला आई वडिलांबरोबर किंवा शाळेच्या ट्रिप बरोबर, तर पन्हाळा, राजगड, शिवनेरी किंवा सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे माहिती असतात, पण याच्यामध्ये जिंजी आहे, साल्हेर आहे, त्याच्यानंतर सुवर्णदुर्ग आहे, हे काही असे माहिती आहेत पण एवढं आपल्या लोकांपर्यंत ते पोचलेलं नाही. जिंजी हा किल्ला जो आहे त्याच्याबद्दल जी माहिती दिलेली आहे ती खूपच उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे साल्हेर हा सर्व गडकिल्ल्यांमध्ये महाराजांचा खूप उंच आहे आणि त्याच्याबद्दल पण खूप उपयुक्त माहिती आहे. तर आम्ही खूप असा व्यवस्थित काही जो आमच्या मनाला येईल किंवा आम्हाला जे उमजेल समजेल तसा आम्ही तो प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा देखाव्यामध्ये आम्ही रूपांतर केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याकडे इथे काही जुनी वंश परंपरागत जी काही नाणी आहेत ती आम्ही जपलेली आहेत. त्याला पण काही इतिहास आहे, जे आपण शिवराई म्हणतो शिवाजी महाराजांच्या काळामधले. त्याचबरोबर शस्त्र आहे जी आमची जी आपण त्याला तलवार म्हणतो पण ॲक्च्युली तिचं नाव शमशेर, त्याचबरोबर ही इकडे जुनी अशी भरीव तांब्या आपल्या पितळेची अशी तोफ आहे. हा जो वंश परंपरागत आम्हाला जो काही जो मिळालेला वारसा आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने खूपच असं चांगल्या पद्धतीने जपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यात पण आम्ही तो जपण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आमचं कुटुंबीय, आमची मुलं, मिसेस, आमचे सर्वजण आम्हाला कायमस्वरूपी साथ देत असतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
जाधव कुटुंबाने ही थीम स्वीकारून केवळ पारंपरिक भक्ती आणि आधुनिक विचार यांचा सुरेख संगम घडवून आणलेला नाहीये, तर त्यांनी आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा अभिमान बाळगण्याचा एक आदर्शही समाजासमोर ठेवलेला आहे.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा.